लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मोठा धक्का बसला. महाराष्ट्रामध्ये भाजपाची पुरतीच नाचक्की झाली. या धक्क्यातून भाजप सावरते न सावरते तोच आता भाजपामध्येच मोठा भूकंप घडतो की काय असं वाटायला लागले. आणि त्या भूकंपाचे केंद्रबिंदू आहेत विनोद तावडे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचं तिकीट कापलं गेलं होतं. तर तर तिकीट देणं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्या हातात होतं. ते त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि पक्षामध्ये त्यांची बऱ्यापैकी चालत होती. त्यांनी आपले प्रतिस्पर्धी असलेले अनेक नेते हे घरी बसवले, त्यांची तिकीट कापली. मोठमोठ्या नेत्यांना विधानसभेचं तिकीट त्यांनी मिळू दिलं नाही. मात्र त्यावेळेस फडणवीसांसमोर बोलण्याची कोणाची हिंमत नव्हती. सर्वांनी निमूटपणे सहन केलं आणि त्यामध्ये एक नाव होतं विनोद तावडे. भाजपातील अंतर्गत वादामुळं त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये शिक्षण मंत्री असलेल्या विनोद तावडेंचं तिकीट हे कापलं गेलं आणि त्यानंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. विनोद तावडे आता संपले, शर्यतीतून बाद झाले असं सर्वांना वाटत असतानाच विनोद तावडेंनी थेट दिल्ली गाठली. ते खचले नाहीत, त्यांनी कुठलाही त्रागा केला नाही, कुणाविरुद्ध अपशब्द काढला नाही, अगदीच कुठलाच कांगावा केला नाही की कुणावर टीका केली नाही. त्यांनी दिल्लीमध्ये जाऊन मेहनतीने आणि अत्यंत प्रामाणिकपणे काम करून दिल्लीश्वरांची मनं जिंकली. एका पाठोपाठ एक दिल्या जाणाऱ्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पडल्या आणि त्यामुळं दिल्लीच्या राजकारणामध्ये विनोद तावडे यांचं वजन वाढलं. सध्या दिल्लीमध्ये भाजपच्या ज्या महत्वपूर्ण बैठका होत आहेत त्या सर्व बैठकांमध्ये विनोद तावडेंचा बोलबाला आहे. अगदी नरेंद्र मोदी यांचे कार्यक्रम, त्यांच्या बैठका, सभा या नियोजनाची जबाबदारीही विनोद तावडे यांच्याकडे आहे. आणि इतर पक्षांमधून आलेल्यांना प्रवेश द्यायचा की नाही यामध्ये विनोद तावडे यांचा पुढाकार आहे. खरं तर ते त्याचे त्या समितीचे म्हणजे पक्षात जी लोक येणार आहेत त्यांना घ्यायचं की नाही त्यांची एक छाननी समिती आहे आणि त्या समितीचे ते प्रमुख आहेत, म्हणजे खूप मोठी जबाबदारी त्यांच्याकडे आहे. तावडेंचं राजकीय वजन हे गेल्या दोन वर्षात चांगल्या प्रकारे वाढलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे मोदी शहांनी अनेक संघटनात्मक जबाबदाऱ्या त्यांच्याकडे दिल्या आणि ते त्यांनी जबाबदारीने पार पाडल्या. महत्वाचं सांगायचं झालं तर प्रवासी लोकसभा या मोहिमेचे ते समन्वयक होते.
त्याचबरोबर चंदीगड, हरियाणा, बिहार या राज्यांचे ते प्रभारीही राहिलेले आहेत. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकांमध्ये त्यांनी सहसमन्वयक म्हणूनही काम केलं होतं. राष्ट्रीय महासचिव असलेले विनोद तावडे यांनी संघटनात्मक बांधणीमध्ये आपलं कर्तृत्व, आपली क्षमता ही सिद्ध केलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच विनोद तावडे यांच्याकडे आता महाराष्ट्राची जबाबदारी दिली जाईल असं सांगितलं जात आहे. आता जे काही महाराष्ट्रात चाललंय ते काही बरं चाललेले नाही. दिल्लीश्वर या सगळ्या गोष्टींवर नाराज आहेत. एक मोठा जरांगे फॅक्टर हा लोकसभेत पाहायला मिळाला. जरांगे यांचं पूर्ण लक्ष हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं. म्हणजे देवेंद्र फडणवीस त्यांना फडणवीसांना त्यांनी टार्गेट केलं होतं. देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत आणि म्हणून ते आमच्यावर अन्याय करतात असा जो कांगावा केला गेला आणि त्यातून फडणवीस हे बऱ्यापैकी टार्गेट केले गेले आणि त्याचा फटका भाजपच्या उमेदवारांना बसला असं सांगितलं जातं. आणि म्हणूनच विधानसभा निवडणुकीत ते पुन्हा होऊ नये, कारण जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत, पुन्हा एकदा वातावरण पेटवण्याचा प्रयत्न होतोय आणि ते हँडल करणं सरकारला शक्य होत नाही. आणि म्हणून मराठा कार्ड आपण वापरायचं का या विचारापर्यंत दिल्ली आलेली आहे. आणि विनोद तावडे यांच्या रूपाने एक मराठा नेता महाराष्ट्रात आणून या सगळ्या गोष्टींना चपराक देण्याचा जो प्रयत्न आहे तो आता दिल्लीतून होताना दिसतोय. खरं तर विनोद तावडेंनी लोकसभा निवडणुकीतच फटाके फोडायला सुरुवात केली होती, आपल्या अपमानाचा बदला घ्यायला सुरुवात केली होती. त्यातूनच देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या अनेक समर्थकांचे पत्ते हे वरच्यावर कापले गेले. त्यांना तिकीट का मिळाली नाहीत हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत नसलं तर अनेक जाणकारांना माहीत आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या लोकांचे पत्ते हे दिल्लीमध्ये बसून विनोद तावडेंनी कापले होते. त्यांची माणसं त्यांनी पेरून त्यांना तिकीट देऊन विनोद तावडेंनी त्यांना निवडून आणण्यासाठी अगदी कसोकसीचे प्रयत्न केले आणि देवेंद्र फडणवीसांवर त्यांनी मात केली. आता हे सगळे जग जाहीर झालं, म्हणजे भाजपतील अंतर्गत वाद ते महाराष्ट्रात आहेत, ते दिल्लीत आहेत, ते सर्वत्र आहेत. एक काळ असा होता की देवेंद्र फडणवीस या सगळ्या चाली ज्या खेळायचे त्याच चाली दिल्लीमध्ये बसून आता विनोद तावडे खेळायला लागले. आणि त्याचा परिणाम असा झाला की विनोद तावडे यांनी रिझल्ट दिलेला आहे तो अनेक राज्यांमध्ये दिलेला आहे. म्हणजे बिहार असेल, हरियाणा असेल, चंदीगड असेल, याचे समन्वयक किंवा प्रभारी असताना त्यांनी केलेलं काम आणि अनेक पक्षांतून आलेल्या लोकांना घेण्याची जबाबदारी पार पाडताना त्यांनी पक्षाचं वाढवलेलं वजन, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आता विनोद तावडे यांना महाराष्ट्रात आणलं जाईल. ते महाराष्ट्रात जर आले, त्यांच्या हातात महाराष्ट्राची जर सूत्र दिली तर मुख्यमंत्री म्हणून त्यांना प्रोजेक्ट केलं जाईल. देवेंद्र फडणवीस यांना थोडं डावललं जाईल. त्यांना एकच अडचण होते ती म्हणजे ते ब्राह्मण असल्याची. आणि त्याचबरोबर जे काही महाराष्ट्रामध्ये गोंधळ घालून ठेवलेलं आहे, म्हणजे सगळ्यात महत्वाचं खापर जे आता देवेंद्र फडणवीसांना फुटतंय ते म्हणजे अजित पवारांचं. अजित पवारांसारखा कलंकित नेता पक्षात घेतलाच कशाला आणि त्याचा आपल्याला काय उपयोग झाला, असे प्रश्न आता राष्ट्रीय स्वयंसंघच विचारतोय. आणि त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्यावर या पराभवाचं खापर फुटलेलं आहे आणि पर्याय म्हणून विनोद तावडे यांच्या हातात आता महाराष्ट्र दिला जाईल. मुख्यमंत्री म्हणून त्यांना प्रोजेक्ट केलं जाईल आणि समजा सत्ता आलीच तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस नसतील तर ते विनोद तावडे असतील, यावर आत्ताच शिक्कामोर्तब झालेला आहे.